shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणून ओळखलं जातं. यंदा अपरा एकादशी ही तेवीस मे म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाईल. अपरा एकादशीला अज्ञात पापनाशिनी एकादशी असेही म्हणतात, कारण हे व्रत एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून किंवा अजाणतेपणी केल्याने पापापासून मुक्त करते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अपरा एकादशीचं व्रत ठेवल्याने व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंना तुळस, पंचामृत आणि फळे अर्पण करून पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. यासोबतच प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळण्यासह संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते. या एकादशीला अचला एकादशी, जलक्रीडा एकादशी असेही म्हणतात. अपरा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या आणि व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. अपरा एकादशीच्या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकतात. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी राहते. तसेच एकादशीच्या दिवशी कपडे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही गरिबांना किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकतात. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही उन्हाळ्यात बूट किंवा चप्पल दान केले तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे दूर होतात. एकादशीच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी देणं किंवा पाण्याचे भांडे दान करणं शुभ मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, प्रीती योग आणि आयुष्यमान योग या दुर्मिळ योगांचा संयोग तयार होत आणि या शुभ संयोगामध्ये जर तुम्ही काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख आणि सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच अपरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण अजिबात खाऊ नका या तीन भाज्या. जर कळत नकळत तुमच्याकडनं या भाज्यांचं सेवन केलं गेलं तर तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना सामोरं जावं तुम्हाला लागू शकतं. माता लक्ष्मी रुष्ट होऊन आपल्या घरामध्ये गरिबीही येऊ शकतं. तर त्या कोणत्या भाज्या आहेत, त्याचबरोबर ज्या कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही अपरा एकादशीच्या दिवशी करायच्या नाहीत, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमो लिहायला विसरू नका.
अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायचे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. पूजेचे जे स्थान आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यांची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं, त्याचबरोबर तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. यानंतर एकादशी व्रत कथेचे पठण किंवा आपल्याला श्रवण करायचे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. शेवटी आरती करायची आणि प्रसाद वाटप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचना सुद्धा करून घ्यायची आहे. अपरा एकादशीचा उपवास सोडल्यानंतर दान करणं शुभ मानले जाते. या दिवशी गरजूंना किंवा मंदिरात धान्य, फळे, कपडे किंवा पैसे दान करावेत. धार्मिक श्रद्धेनुसार द्वादशी तिथीला दान केल्याने जीवनात धन आणि अन्नाची कमतरता राहत नाही आणि समृद्धी वाढते. या दिवशी तीळ, गूळ किंवा पूजा साहित्याचे दान करावे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. यासोबतच पिंपळाच्या झाडाची पूजा करणं आणि पाणी अर्पण करणं देखील शुभ मानलं जातं. पण एकादशीच्या दिवशी काही चुका ज्या आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या. त्याचबरोबर काही भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही कळत नकळत सुद्धा सेवन ह्या करायच्या नाही आहेत. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरी सुद्धा तुम्हाला चुकूनही एकादशीच्या दिवशी जास्त वेळ झोपायचं नाहीये, दुपारी झोपायचं नाहीये. आपल्याला दिवसभर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण हे करायचं आहे. तसेच घरातील देवाऱ्याची साफसफाई करणे गरजेचं आहे. देवांच्या ठिकाणी कधीही अस्वच्छता नसावी, यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. तसेच एकादशी आणि द्वादशी या दोन्ही दिवशी आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाही आहेत. जर आपल्याकडनं कळत नकळत केस धुतले गेले तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या दोषांना सामोरं हे जावं लागू शकतं. तसेच या दिवशी शरीराला तेल लावणं किंवा मालिश करणं वर्ज्य मानलं जातं. यामुळे या दिवसाची पवित्रता भंग होते.
तसेच एकादशीच्या दिवशी शरीराच्या कोणत्याही भागाचे केस, नख कापणे वर्ज्य मानलं जातं, यामुळे व्रताचे पुण्य कमी होते. तसेच एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला कोणाचंही मन दुखवायचं नाही, अपमान करायचा नाही आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या मुक्या प्राण्यांना आपल्याला त्रास हा द्यायचा नाही आहे. झाडांची पानंही तोडायची नाही आहेत. जर तुम्हाला तुळशीची पत्र हवी असतील तर आदल्याच दिवशी तोडून ठेवा. एकादशीच्या दिवशी तुळशीची पत्र तोडणं वर्ज्य आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श गेला केला गेला किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागत असतात. म्हणून आपल्याला जे पण पूजा करता पानं लागणार ते आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायचे. तर यात काही चूक आहेत जे आपल्याला आवर्जून टाळायचे. तर चला जाणून घेऊया आता ते कोणते पदार्थ आहेत जे चुकूनही आपल्याला एकादशीच्या दिवशी खायचे नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे तांदूळ. धार्मिक मान्यतानुसार एकादशीच्या दिवशी तांदूळ खाणं वर्ज्य मानलं आहे. मान्यतानुसार एके दिवशी महर्षी मेधा अंशभूमीत समायिक झाले होते, जेथून तांदळाचे उत्पन्न झाले. त्यामुळे या दिवशी तांदूळ खाणं वर्ज्य मानले जाते. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कांदा, लसूण याचं सेवन हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. त्याचबरोबर मांस, मच्छी, मटण, मदिरा याचं सेवनसुद्धा करायचं नाही. तुम्हाला घरातसुद्धा नाही करायचं किंवा घराच्या बाहेर जाऊनसुद्धा करायचं नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या भाज्या जमिनीखाली उगवतात जसं की कांदा, बटाटा, गाजर, बीट, मुळा या भाज्यांचं सेवनसुद्धा चुकूनही आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचं नाही आहे. त्याचबरोबर कोणत्याही एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही घेवड्याच्या भाजीचं सेवन हे करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं घेवड्याच्या भाजीचं सेवन केलं गेलं तर त्याचे भोग जे आहेत ते आपल्या मुलाबाळांना भोगावे लागतात. त्याचबरोबर चुकूनही आपल्याला वांग्याच्या भाजीचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण वांग हे तामसी पदार्थामध्ये येतं. तांदळाप्रमाणे आपल्याला एकादशीच्या दिवशी बार्लीचं सेवनसुद्धा करायचं नाही, कारण बार्लीसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. त्याचबरोबर तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला मसालेदार पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. तुम्हाला सात्विक अन्न जे आहे ते ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही जेवण बनवण्याकरता मोहरीचं तेल वापरत असतील तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही तेल वापरायचं नाही, तर कोणत्याही तेलाने तुम्ही स्वयंपाक हा तयार करू शकता.
त्याचबरोबर तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल आणि फळाहार घेत असेल तर त्या फळांमध्ये चुकूनही तुम्हाला फणसाचं सेवन हे करायचं नाही, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. तर या काही चुका आहेत, त्याचबरोबर या काही भाज्या आहेत ज्या चुकूनही आपल्याला एकादशीच्या दिवशी सेवन करायच्या नाही आहेत. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकट येतात, समस्या येतात आणि आपल्याला कळत नाही की आपल्याकडनं अशी कोणती चूक झालेली आहे ज्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये हे भोग भोगावे लागतात. पण आपल्याकडनं जेव्हा अशा ह्या विशेष तिथी असतात त्या तिथींना काही आपल्याकडनं चुकून चुका झालेल्या असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये या प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाच्याकडनंही अजाणतेपणीही कोणत्याही प्रकारच्या चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.